Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव राधिका रामेश्वर चव्हाण. मी इयत्ता आठवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माणूस मारवाडी. तर आमच्या प्रयोगाचे नाव आहे अन्न आणि स्वच्छता, निरोगी जीवनशैली. तर आम्ही या प्रयोगामध्ये चार पार्ट बनवले आहेत. त्यातलाच एक पार्ट हा आहे. येथे आम्ही आयुर्वेदिक वनस्पती ठेवलेल्या आहेत. आयुर्वेदिक वनस्पती जे आहेत आपल्या शरीरासाठी अनेक प्रकारे उपयोगी पडतात. आपण अनेक आजारांसाठी गोळ्या बनल्या आहेत, पण त्या गोळ्याचा आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतो. जर आपल्या शरीरात दुष्परिणाम होऊ द्यायचा नसेल तर आपण या वनस्पतीचा उपयोग केला तर आपल्या शरीरावर गोळ्याचा दुष्परिणामही होणार नाही आणि आपले शरीर निरोगी राहील. तर या दुसऱ्या पार्टमध्ये आम्ही हे खराब फुफ्फुस आहेत आणि हे चांगले फुफ्फुस आहेत. हे आहे सिगारेट. सिगारेटमध्ये 6000 रसायनांचे मिश्रण असते. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा आपल्या फुफ्फुसांना तो धूर जाऊन आदळतो आणि आपल्या रक्ताद्वारे अनेक बाकीच्या पार्ट्स मध्येही जातो. त्यामुळे आपले लंग्स ही खराब होतात आणि बाकी काही पार्ट्स पण खराब होतात. ही आहे तंबाखू. तंबाखू खाल्ल्यामुळे आपल्याला उलटी, मळमळ होते. आपण जेव्हा तंबाखू खातो तेव्हा आपल्या दाताच्या सांध्यामध्ये, हिरड्यामध्ये तो चिटकून बसतो आणि काही दिवसातच त्या आजाराचे तो भाग खराब होतो आणि त्या आजाराचे रूपांतर कॅन्सरमध्ये होते. आणि
आजच्या युगामध्ये, आजच्या काळामध्ये फास्ट फूडचं महत्व सांगतो.
तर शहरी भागात काही जंक फूड वगैरे खातात. का खातात? कारण खूप खूप प्रमाणात जास्त जंक फूड खातात. ते आपल्याला नाही खायला पाहिजे, कारण की आपल्या शरीरात खूप परिणाम होतात, वाईट परिणाम होतात. त्यामुळे आपल्याला हॉस्पिटलला जावं लागतं. महिन्यातून 4 ते 5 वेळेस आपल्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. त्यामुळे आमच्या प्रयोगातील हा वाला मेन बेस, जे की आपल्याला फळ, भाज्या आणि फ्रुट्स खायला पाहिजेत, खायला पाहिजेत. परंतु शहरी भागात हे फळ, फ्रुट्स सोडून जंक फूड वगैरे खाल्ल्या जातात. त्यामुळे आपल्याला जंक फूड वगैरे बॅन करायला पाहिजे.
बरं, मला हे सांग, हे प्रेरणा कोणी दिली तुम्हाला? आजच्या काळामध्ये हे नित्यच गरज आहे.
कारण की मोबाईलमुळे हे तर कळतच.
हा, हे प्रेरणा कोणी दिली तुम्हाला?
प्रयोग करण्याची प्रेरणा.
दिली? तुम्हाला हे कोणी सांगितलं की आपण हे बनवूया?
आर्वीकर मॅडम.